नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi GK Topper या तुमच्या आवडत्या माहितीच्या विश्वात. महत्त्वाच्या उत्तरासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या ग्रहाला सूर्याचा जुळा भाऊ म्हटले जाते? ए मंगळ, बी शुक्र, सी बुध, डी नेपच्यून. या प्रश्नाचं उत्तर आहे बी शुक्र. प्रश्न क्रमांक 2, भारतीय संविधानातील राज्याचे धोरणात्मक तत्त्वे DPSP कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून प्रेरित आहे? A America, B Britain, C Ireland, D Canada. या प्रश्नाचं उत्तर आहे सी आयर्लंड. प्रश्न क्रमांक 3, भारतात फ्लेमिंगो महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा केला जातो? ए सुंदरबन, पश्चिम बंगाल, बी चिल्का सरोवर, ओडिशा, सी पुलिकत सरोवर, आंध्र प्रदेश, डी कच्छ रण, गुजरात. या प्रश्नाचं उत्तर आहे सी पुलिकत सरोवर, आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 4, ती कोणती गोष्ट आहे जी लांब आणि जाड असते आणि मुलींना खूप आवडते? या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांचे केस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि marathi GK Topper चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.